न्यू लुक दिलेला आहे, नवीन लुक. चड्डी काढून पॅन्ट हे मला पाणं मारणार आहे. तर संदेश होतोय आता. खाई गेलो बघ हे. अरे गेला काय बघ, आला आला आला. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात मित्रमंडळी. तर मित्रांनो आलोय आता मालाडच्या जंगलामध्ये. भयानक असा जंगल आहे, फॉरेस्ट एरिया आहे. आलो आहे तिथं मस्तपैकी नजारा झाला आहे, सर्व हिरवागार झाला आहे. कालपासून भरपूर पाऊस पडला, दोन दिवस बेफाम मजबूत पाऊस पडला होता. तर बोललो वर जाऊन बघूया, पाणी बिणी आला असेल तर दाखवतो मित्रांनो कसा नजारा झाला आहे मस्तपैकी. गौरव आहे माझ्याबरोबर. गौरव पण भरपूर दिवसांना नंतर भेटला आहे, कारण सध्या तो पण कामाला आहे, त्यामुळे काय एवढा भेटाभेट होत नाही. बोललो आज जाऊन बघूया नजारा, म्हणून सकाळी सकाळी आलो आहे वर, बघूया. तर गेल्या वर्षी पण आलो होतो, तेव्हा मजबूत पाणी होता, म्हणून बोललो आता पण बघायला भेटेल नजारा मस्त. तर जाऊया मित्रांनो, चला तर मग. एक नंबर वाटतंय. सर्व पोरं जाऊन आलेत, तिकडे तलाव आहे पुढे, तर त्या तलावात आंघोळ बिंघोळ करून आलेत. आज संडे असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे आणि सगळे मजा मारतात. तर बघूया आपण पण जाऊन. आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण हिरवगार झालाय.
काय पॉलिस्टरवाल्याला सांग दोन दोन
वारा काय सुटलाय बघ मस्तपैकी. तर आपला संदेश दादा भेटलाय. संदेश दादा पण इथं आला होता, त्याच्याबरोबर दोन मित्र आहेत. आणि त्या खयच्या गावात आला रे आम्ही. तर ही बघा मोरी आहे, मोठा पाणी आला की याच्यावर पूर्ण समुद्र. आणि इकडे बघा एन्जॉय करत आहे सर्वजण, फुल एन्जॉय, फुल गावची फिलिंग. गौरव मासे चढतात का बघ, बघा सही आहे भाई, बेफाम पाणी आहे, मस्त पाणी वाटतंय, फुल एन्जॉय.
गिरके आहे ना.
ही सगळी मोळी धुपली बघा किती आहे पाणी, मोठा आऊर म्हणजे किती पाणी जात असेल विचार करायच्यावरून. तर मासे चढतायत की मासे आहेत. नंबर नजारा आहे आणि पूर्ण गावची फिलिंग आहे, भरपूर मस्त वाटतंय वातावरण. आणि पूर्ण धूरला वगैरे ऑक्सिजन खाण्यापेक्षा झाडांचं ऑक्सिजन खाल्लेलं बरं म्हणतात ना, ते खरं आहे मित्रांनो. आणि मस्त वाटलं आणि पूर्ण फ्रेश वाटतंय. भरपूर मजा येणार आहे आता पुढे जायला, कारण का पुढे एक तलाव आहे, भरपूर पब्लिक असते तिथे आणि भरपूर लोक आंघोळ करायला येतात, मस्ती करायला येतात, पार्टी करायला येतात.
नेक्स्ट टाइम आता आयटम
तर जाऊया तिथे बघूया. इथं मोऱ्या होत्या ना गेल्या वर्षी, वाहवलं वाटतं.
इथे अशी जागा वाट होती, ते वाहून गेली पाण्यामुळे.
हां
आणि
गौरव, मोठा पाणी आला की घप्पन खाली जात माणूस. ए गेले साल मी इधर से गया ना, गेले साल इथून गेला ना तो, तिकडून गेला काय? रिस्की आहे बाबा इथं. इथं साधं उतरायला कमी पाणी असला तरी उतरायला रिस्की आहे. हा हो बघा, ती बघा मोरी गेल्या भावने, पूर्ण मोऱ्याच गेल्या याच्यातल्या भावना. तिकडं पण आहे, तिकडं पण आहे. अरे वरनं पाणी बिणी येते संदेश दा,
आंघोळ करतायत ना.
पाणी बिणी यायचं वरून. पाणी बिणी आलं तर पाणी खात जावं लागत खाली.
अरे नाही वाढत इथं अचानक पाणी.
हा
वाढत नाही जास्त पाणी.
नदीतून जाते पूर्ण वर. भीती वाटते पाणी बिणी वरून यायचं. पावसात नाही भरून जात असेल ना मोठी.
पाणी अचानक कुठला डोंगर वाढतात? तिथं पठार पण मोठा आहे आणि डोंगर पण मोठा आहे.
आणि पण इथं
आणि इथं डोंगर मोठा नाही, इथं डोंगर चपटा आहे असा.
हे भरून वाहत असेल ना मोठ्या पाण्यातून पावसातून.
त्याला पाऊस 2-4 तास पडला तर.
मग काल पाऊस जो पडला ते भरला असेल ना. तो बघ, तो घाबरला कुत्रा. इथं पाणी मोठं असेल रे. तर मित्रांनो इथं ना रहस्यमय कुंडी आहे एक, तर ती जातोय बघायला. बघूया आता, भरपूर वर आलं तिच्यासाठी, ती बघण्यासाठी, कारण काय या नदीतनं प्रवास करतो. ही गुफा बघा केवढी मोठी. आपण इथे पार्टी पण केलेली आहे, ब्लॉग 2-3 ब्लॉग केलेले आहे तिथून. आणि इथं आता जागा बघा कशी झाली आहे पाण्यातून. ए बाबा आज तरी जाऊ ना वर. गौरव धावला पाठी. गौरव ये, त्याची साडी बघ कोणाची वावली घेऊन ये. भयानक वाटते रे इथं, भरपूर भयानक आहे ना. ही दगड केवढी मोठी आहे रे बाबा. अरे बाबा, अरे राम राम राम. पाय घसरला तर फुटल्याशिवाय राहणार नाही डोका. पाय घसरला तर डोका फुटल्याशिवाय राहणार नाही.
चप्पल तसाच लागला.
आणि चप्पल कुठली घालून आली ती बघा, ह्याच्यात पडल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो ही आदिवासी लोकांचे गाव देवस्थान आहे इथं. तर त्यांचा हे बघा इथं पायऱ्या घेऊन ते दर्शन घेतात. तर आपण पण दर्शन घेतलं इथं. आणि हा नजारा बघा पहिला, भयानक असा नजारा वाटतंय. गौरव वरनं पाणी आलं तर जायचा खय. गौरव म्हणतो बॉडी काढतो, बाद झावला, पहिला आंघोळ करतो. मस्त नजारा आहे. तर भीती पण वाटते, वरनं जर पाणी आलं तर जाणार कुठं. पूर्ण नद्या, इकडं वर चढ तिकडं वर चढ, हालत खराब झाली. ए घरात जाऊया चल. तर बघूया ती कुंड बघूया आणि निघून जाऊया इथून. जास्त अशा ठिकाणी राहणं पण रिस्की आहे. किती बुबुडीत आहे बघा सगळे. अरे लय बुबुडीत आहे इथं, बुबुडीत आहे, घसरत आहे पाय.
तर मित्रांनो ही बघा, ही ती ही आहे काय कुंड, त्या कुंडा भरपूर खोल आहे. हा कुंडा इकडे बघा, असं पाणी अडवलेलं आहे आणि तो सरळ धबधबा खाली येतो, त्यामुळे इथे ना भरपूर खोल आहे. आम्ही तिथं काय जात नाही कारण थोडं रिस्की वाटतं तिथं, तर थोडं इथं मजा घेऊया.
एवढे स्लीपर आहे याच्यामध्ये.
हा हे गौरव ये. तर इकडे पण बघा एन्जॉय करताय आपली लाईफ पूर्ण. तर इकडून खाली बघा किती भयानक वाटतंय. जर इथून पाणी आला सरळ आप्पापाडाच्या रेल्वे स्टेशन. गौरव फुल पोज मध्ये आहे. गौरव जा, मस्त गारगार पाणी, एक नंबर. कुंडात उडी मारतोय. आई जाऊ, किती खाली गेला आणि वर आला बघा. संदेश जा, ए अरे चप्पल तरी काढ, चप्पल काढ.
पहिले दगड बिगड लागला तर तिथं पण चालू आहे.
टाक. संदेश जातोय आता. खाई गेलो बघ. अरे गेला काय बघ, आला आला आला. भरपूर रिस्की आहे इकडं. भयानक असा अनुभव आहे इथला आणि भरपूर ते भयानक वाटतंय. भरपूर खालून पूर्ण नदीतून चढत चढत आलोय वरवर. आणि ही गुफा पाणी, हा जो खड्डा आहे तो पाण्यासाठी भरपूर खोल आहे, कारण का इथून पाणी पडतो आणि पूर्ण खाली. तर इथं संदेशा वगैरे आंघोळ करतायत. इथं थोडीफार मी मजा घेतली, तर भीती वाटतं वरनं पाणी नाही आला पाहिजे. इकडे वर पण भरपूर पब्लिक आहे, पूर्ण एन्जॉय करताय, पार्टी वगैरे करतायत. आता थोडी एन्जॉय करूया आणि त्या साईडला थोडं तलाव आहे, तो तलाव बघायला जाऊया. तर ते बघा, कारण काय इतका घसरण आहे इकडं, चालत जाऊ शकत नाही. आता मला बसत बसत जावं लागतंय. हे बघा मस्त पाणी जातंय ना, त्यामुळे सगळं बुडबुडीत झालंय तिकडे. राम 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 रे बाबा. पाण्यातून जा, जास्त पाण्यातून जायला पाहिजे, कारण काय पाणी जिथून जातो मोठा तिथून घसरण कमी असते, घसरण कमी करण्याची शक्यता असते. आणि बाजू साईडने गेलो तर भरपूर बुडबुडीत झालंय बघा. तर त्यामुळे पाण्याच्या ह्याच्याने जातोय, त्याच्यामुळे स्लिप नाही मारणार. मजा येते, फुल मजा, फुल धमाल.
न्यू लुक दिलेला आहे, नवीन लुक. चड्डी काढून पॅन्ट हे मारला, पाणं मारला नाही. <laughs>
कायम
बघ.
हे होऊ ना जंगली.
<laughs> नजारा बघा किती एक नंबर वाटतोय. गौरव इकडे फोटोशूट करतोय. नजारा बघा किती मस्त आहे. तर फायनली आलोय तिकडून बाहेर. भरपूर मजा आली, फुल धमाल आणि मस्त नजारा आहे मित्रांनो. आतमध्ये पूर्ण गुफेत आहे आणि ती कुंड बघण्यासाठी ॲक्च्युली आम्ही तिथं गेलो होतो, पण त्या पाण्यात मला राहवलंच नाही, सरळ झोपून गेलो. इतकं मस्त वाटलं, भरपूर मजा आली. सगळ्यांनी आंघोळ केला, फोटोशूट वगैरे केली आणि मस्त जागा आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही त्या अशा ठिकाणी कुठेही जात असाल तर आपली स्वतःची, आपल्या बरोबर फॅमिली असेल त्याची काळजी घ्या नक्कीच. आणि असं रिस्की ठिकाणी पावसाच्या ह्याच्यात जाऊच नका. मी तर अवॉइड करीन या सगळ्या गोष्टींना. आणि या ठिकाणी सर्व आता इकडे भरपूर पोरं पार्टी चिकन वगैरे बनवत आहेत, तर अशा ठिकाणी कधी आलात निसर्ग सौंदर्य जागेत तर प्लॅस्टिकची कागद वगैरे टाकू नका. ॲक्च्युली तिथं पण भरपूर पार्टी करून टाकलं नव्हतं, त्यांना आम्ही सांगितलं समजून, तर त्यांनी सर्व उचललं नाही. तर मित्रांनो भरपूर धमाल केली. आता घरी चाललो आहे, लगभग 1:30 वाजले असतील, भूक पण लागली आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.